नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारे तोंडात टाकताच विरघळतील असे गणेश चतुर्थी विशेष मावासारखे लागणारे बेसन रव्याचे मोदक. बनवायलाही सोपे, खायला तर एवढे टेस्टी लागतात, शिवाय कोणीही सहज बनवेल, नाही कढाईला चिकटणार नाही जास्त तामझाम. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण रवा बेसनचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी घेतले आहे एक पाव वाटी एवढा रवा. तर हे पहा, जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. पाव वाटी एवढा ह्याच वाटीने रवा मोजून घेतला. आता याच वाटीने बेसनही मोजूयात आणि सोबतच घेतले आहे पाऊण वाटी एवढं बेसन. तुम्ही अर्धी वाटी रवा अर्धी वाटी बेसनही घेऊ शकता. पाव वाटी रवा पाऊण वाटी एवढं बेसन घेतलं. त्यानंतर आता यासाठी एक वाटी एवढं दूध घेतलं. पाव वाटी रवा आणि पाऊण वाटी बेसन एक वाटी झालं. यासाठी एक वाटी एवढं दूध. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. किंवा तुम्ही फक्त बेसनाचेच बनवत असाल तर एक वाटी गच्च भरून बेसन घ्या. हलक्या हाताने न भरता तर गच्च भरून असं बेसन घ्या. तर इथे मी पाव वाटी रवा पाऊण वाटी बेसन घेतलं. यासाठी एक वाटी एवढं दूध घेतलं आणि आता एक 7 ते 8 मिनटं गुठळी मुळेपर्यंत एकसारखं हे फेटत राहायचं आहे. थोडं थोडं करूनही तुम्ही यात दूध घालू शकता आणि गुठळी मळून घेऊ शकता, पण तरीसुद्धा एकाच दिशेने 7 ते 8 मिनटं मात्र नक्की फेटून घ्या. तर एक 7-8 मिनटं झाले फेटून घेतलं चांगलं. आता गॅसवर आपण कढाई ठेवून घेऊयात. खूप झटपट असे हे मोदक तयार होतात, तेवढेच खायलासुद्धा फार टेस्टी लागतात. एकदा करून पहा. आता कढाईमध्ये एक 3 चमचा एवढं आपण साजूक तूप घालूयात. तर इथे मी एक 2.5 चमचा एवढं साजूक तूप घातलं. तूप थोडंसं घट्टसर होतं फ्रीजमधलं, म्हणून मी 2 ते 2.5 चमचा एवढं घातलं. जर तुम्ही वितळलेलं असेल किंवा थोडंसं पातळसर असेल तर 3 चमचे साजूक तूप घालू शकता. तर 3 चमचे साजूक तूप नंतर थोडंसं वितळल्यानंतर यात आपण जो रवा आणि बेसन मिक्स करून घेतलं होतं ते घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. अवघ्या 6 ते 7 किंवा 5 ते 6 मिनटात हे घट्टसर होत येतं. तर हे पहा, 2-3 मिनटांनीच यात गुठळी होते, ती घट्टसर असं होतं आहे. आता एक 4-5 मिनटानंतर इतपत असं हे घट्टसर होत येतं. तर हे पहा, या पद्धतीने असं आपण हे मिक्स करत राहायचं आहे, कुठेही न थांबता एकसारखं मंद ते मध्यम आचेवर हे एकसारखं मिक्स करायचं. तर हे पहा, अजिबात कढईला चिकटत नाही किंवा जास्त भांडी पसाराही होत नाही आणि तामझामही होत नाही. कढईलासुद्धा पटकन असं सुटतं आणि लवकर तयार होतं. तर हे पहा, मस्त असं रवा आणि बेसन या दुधात भाजलं गेलं आहे. जास्त गॅस मोठ्या आचेवर करायची नाही, तर मंद ते मध्यम आचेवरच हे चांगलं भाजून घ्यायचं दूध आणि रवा बेसन मस्त. आणि त्यानंतर आता यात घातले मी अर्धी वाटी एवढं दूध पावडर.
आता दूध पावडरमध्ये सुद्धा अगदी मंद आचेवर हे मिक्स करायचं, मध्यम किंवा मोठी आच करायची नाही, मंद आचेवरच दूध पावडरसोबत अजून दूध आणि रवा मस्त असा भाजून घेतला. आणि आता मात्र गॅस आपण बंद करूयात. आणि हे थोडंसं असं सुटसुटीत व्हायला लागलं की तेव्हा घालायचं यात पाववाटी एवढा चिरलेला गूळ. तर हे पहा, गुळाचा स्वाद यात फार मस्त लागतो. किंवा तुम्ही सर्वच गूळ घालू शकता, पण मी इथे थोडीशी साखरही वापरणार आहे. तर पाववाटी एवढा गूळ घालून घेतला. गॅस मी आधीच बंद केला आणि गरम कढईमध्येच अर्धा ते 1 मिनिटच आपल्याला हे मिक्स करायचे, जास्त वेळ गरम कढईत ठेवायचं नाही. तर आता थोडासा गूळ मिक्स झाला, अजून थोडीशी गुठळी दिसतेच आहे, तो आपण ताटात टाकल्यावर आपोआपच गूळ वितळेल. हे अजून गरमच आहे. आता पटकन एका ताटात काढून घेऊयात. तर इथे मी एका ताटात सर्व हे काढून घेतलं आणि थोडंसं असं कोमट थंडसर व्हायला लागलं की तेव्हा यात घालूया आपण एक पाववाटी एवढी पिठी साखर. तर पिठी साखरच फक्त घालत असणार तर अर्धी वाटी पिठी साखर घालू शकता. तर त्यानंतर आता अर्धा चमचा एवढी वेलचीपूड घालून घेतली, किंवा नुसता गुळच वापरत असाल तर पाववाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घालू शकता आणि फक्त साखरच वापरत असणार पिठी साखर तर अर्धी वाटी एवढी पिठी साखर घालू शकता. तर इथे मी पाववाटी पिठी साखर, पाववाटी चिरलेला गूळ, अर्धी वाटी झालं या प्रमाणात परफेक्ट असे मोदक होतात. त्यासाठी इथे सजावटीसाठी मी ड्रायफ्रूटचे काप घेतले, पिस्त्याचे काप आणि थोडेसे किशमिश. आता साच्याला थोडं साजूक तूप लावून घेतलं आणि यात आता आपण पिस्त्याचा काप आणि एक किशमिश ठेवूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक ड्रायफ्रूट लावू शकता. आता साचा बंद केला आणि यात अगदी दाबून असं हे सारण भरायचं. थोडंसं बोटाने प्रेस करून करून सारण भरायचं, म्हणजे मोदकच्या कड्याही छान पडतात आणि मस्त असा मोदक निघतो. तर थोडंसं बोटाने मी प्रेस करून हे सारण भरून घेतलं. आता साच्याची पिन काढून घेऊयात. आतमध्येही मस्त असा अगदी कळीदार मोदक आपला तयार झाला. हे पहा, तेवढंच पिस्ता आणि किशमिशही मस्त उठून दिसत आहेत आणि खूप छान असा हा मोदक आपला तयार झाला. तर या पद्धतीनेच घट्टसर असं सारण भरायचं, थोडंसं प्रेस करून. जेवढा दिसायला मस्त दिसतो हा मोदक तेवढंच खायलासुद्धा टेस्टी लागतो. अगदी माव्यासारखे मोदक मार्केटमधून आणले असंच वाटतं आणि तशीच टेस्टसुद्धा येते. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. दुसराही मोदक आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. फक्त इथे गॅस मोठ्या आचेवर कुठेही करायचा नाही, मंद ते मध्यम आचेवरच ही सर्व पद्धत करायची. दूध रवा भाजेपर्यंत ते गूळ घालेपर्यंत, गूळ घालण्याआधीच गॅस बंद करायचा, म्हणजे परफेक्ट असे मोदक होतात. आणि या पद्धतीत या प्रमाणातही तुम्ही मोदक बनवू शकता किंवा तुम्ही फक्त गुळच घालत असणार तरीही चालेल किंवा फक्त पिठी साखर घालत असाल तरीही चालेल किंवा फक्त तुम्ही बेसनाचे सुद्धा बनवू शकता न रवा घालता. खूप छान आणि टेस्टी असे हे मोदक तयार होतात. अगदी माव्यासारखे तोंडात टाकताच विरघळतील. सोपी अशी पद्धत आहे. जास्त भांड्यांचा फापट पसारा नाही किंवा अगदी तामझाम नाही किंवा जास्त वेळही लागत नाही. अवघ्या 10 ते 15, जास्तीत जास्त 20 मिनिटात तयार करू शकता तुम्ही. तर इथे मी सर्व मोदक बनवून घेतले. किती उठून आणि मस्त असे दिसत आहेत, अगदी मार्केटमधून आणल्यासारखे, तेवढेच खायलासुद्धा टेस्टी आणि चवदार असे आहेत. तोंडात टाकताच विरघळतील माव्यासारखे हे मोदक लागतात. अगदी झटपटही तयार होतात. तर हे पहा, जवळून दाखवते, मस्त असा पिस्ताही उठून दिसतोय. आता मोदक तुम्हाला एक तोडून दाखवते. खूप मस्त असे मोदक होतात. हे पहा, अगदी पेढ्यासारखे लागतात, तोंडात टाकताच विरघळतील, नाही कढईला चिकटत. शिवाय सहज कोणीही बनवेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.